nandgaon शहर. खेडे ते शहर हा प्रवास करताना नांदगावने अनेक बदल पाहिले. आज नांदगावमध्ये रस्ते, तंत्रज्ञान, दळणवळण सगळं पोहोचलंय. पण आजही पाणी प्रश्नाने नांदगावकरांची पाठ काही सोडली नाही. nandgaon वासियांचे घसे पाण्यासाठी ओरडून आणि पाण्या वाचून कोरडेच राहिले. ही नांदगावच्या अशाच एका घराची कहाणी.
वैताग आणला या पाण्यानं नुसता.
उषा,
हा,
अगं बकेटमध्ये पाणी का नाही टाकलं? आई आंघोळीच्या वेळेला पाणी गेलं.
अहो आता बकेट भरून ठेवायला बकेट भरून पाणी तरी यायला पाहिजे का नाही? आणि तुम्हाला माहितीये ना आपल्या नांदगावात सात सात दिवसांनी पाणी येतं ते. आता आंघोळ करून ते कशाला नासवताय?
कमाल झाली तुझी. म्हणजे मी रोज रोज घोटी स्नान करायचं का? एक दिवसही धड आंघोळ करायला नको कमी? अरे यार, किती पिढ्यान पिढ्या त्रास सहन करायचा हा पाण्याचा. ते काही नाही, तू मला रोज त्या बकेटीत पाणी टाकून ठेवायचं, काही कर.
एक तर पोरा सोरा आहेत घरात, सारखी साफसफाई करावं लागते, त्यात पाण्याची ही नाटकं.
आई बारानी सू केली, पाणी आहे का पुसायला?
हे हेच बाकी होतं.
पाण्यापायी सगळे मित्र गेले नांदगाव सोडून. जे कोणी आहे ते मुंबईहून नाशिकहून अपडाऊन करतात. इथं उद्योगधंदे नाही, त्याच्यामुळे मनासारखं हाताला काम नाही. म्हणून म्हणतो आबा आपण पण चला.
पाण्याच्या त्रासापायी माझ्या माहेरचे पण इथे येत नाहीत. एखादा पाहुणा आला त्याला पण विकतचं पाणी आणा, आणि बाटलीत पाणी उरलंच तर ते पण जपून वापरा. नुसती पाण्याची कटकटे. सहा सात दिवसांनी पाणी येतं, ते पण गढूळ. एक तरी बरं आहे सुहास अण्णांच्या मदतीने टँकर वेळोवेळी पोचतो तरी.
चला जयेश लवकर.
अरे बस, अरे ये ना, अरे ये आते
काय वहिनी, कस काय?
या ना बसा.
बस.
काय आज पण उशीर?
लवकर आटपायला पाणी नको का नळाला? आंघोळीला आंघोळीला गेलो आणि पाणी गेलं. आईला रोजची कटकट आहे पाण्याची.
हा ते बी खरंच आहे म्हणा, पण आता काळजी करायचे दिवस गेलेत.
कस काय?
अरे आता नांदगावकरांनी आनंदानं हसायचं, पाण्यासाठी रडायचे दिवस गेलेत.
हा
जसं मनमाडकरांसाठी पाणी योजनेचं काम सुरू झालंय ना, तसं आता नांदगावमध्ये सुद्धा येणार आनंदाचं पाणी, तेही शुद्ध आणि दररोज, आपल्या हक्काचे आमदार सुहास अण्णा यांच्या परिश्रमामुळे.
ते कसं?
एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हो काका, तुम्ही पण या या की.
अरे दाखवतो.
हो या या.
nandgaon नांदगावपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर गिरणा हे धरण आहे. या धरणात बहात्तर दशलक्ष घनफूट नांदगावसाठी आरक्षित केले आहे, ज्यात जॅकव्हिल बसवण्यात येणार आहे. आमदार Suhas Anna Kande यांच्या दूरदृष्टीमुळे जॅकव्हिल पासून थोड्याच अंतरावर सोलार प्लांट उभारण्यात येणार आहे, जेणेकरून इलेक्ट्रिसिटी वापरात येणार नाही.
जॅकव्हील मधून मोटारीच्या सहाय्यानं हे पाणी नांदगावकडे सोडले जाईल. वेहेळगाव, साकोरे मार्गे असा अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा प्रवास करून नव्यानं तयार होणाऱ्या नांदगाव शहरातील वॉटर ट्रीटमेंट प्लांट पर्यंत पाणी पोहोचवले जाईल. धरणातून आलेल्या पाण्यावर शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जाईल आणि त्यानंतर वेस्टेज टँक तयार करून त्यातील दूषित पाणी पुनर्प्रक्रिया करून इतर कामांसाठी वापरण्यात येईल. वॉटर ट्रीटमेंट प्लांटची क्षमता साठ लक्ष लिटर असणार आहे. शुद्ध केलेले पाणी नांदगाव शहरात असलेल्या स्टोरेज टँककडे सोडले जाईल. आधीपासून प्रस्थापित असलेल्या नेहरू नगर वॉटर टँक तसेच नव्यानं तयार होणाऱ्या वॉटर टँक लक्ष्मीनगर, गुरुकृपानगर परिसर अशा प्रकारे शुद्ध केलेले पाणी नांदगाव शहरात असलेली स्टोरेज टँक मधून शहरातील घराघरातील चोवीस हजार लोकांपर्यंत अगदी नळापर्यंत सोडले जाईल. दररोज एका व्यक्तीला एकशे पस्तीस लिटर पाणी वापरण्यास मिळेल. वाढती लोकसंख्या समजून येत्या तीस वर्षांपर्यंतही हे पाणी पुरेल आणि ही योजना अशीच अविरत चालू राहील. यातून आमदार Suhas Anna Kande यांची कल्पक दूरदृष्टी दिसून येते आणि या योजनेला नाव दिले आहे धर्मवीर संभाजी महाराज नांदगाव पाणी योजना.
देवच पावला म्हणायचा भाऊजी. सुहास अण्णांना ना नांदगावकरांच्या मनातलं कळलं, म्हणूनच आता नांदगावकरांच्या घराघरात आनंदाचं पाणी येणार, पाण्याचे प्रश्न सुटणार आणि सगळा त्रास कमी होणार.
नांदगावकरांच्या पिढ्या पिढ्यांची थेंबा थेंबाची तहान भागवणार आपले अण्णा कार्य करून महान. नकोच आता पाण्यासाठी तळमळ, नांदगावकरांना मिळणार सुहास अण्णांचा भक्कम पाठबळ.
किती बरं होईल ना आई.